जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर जसं तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, नवसाला पावणारा गणेशनगर सम्राटचं पाटपूजन होतं. तर आज आहे आगमन सोहळा. ज्या दिवसाची आपण वर्षभर वाट पाहतो तो दिवस आज आलेला आहे. तर आज आहे 5 सप्टेंबर 2024. तर 2 दिवसानंतर गणेश चतुर्थी आहे. तर आज आगमन सोहळा आहे. तर संपूर्ण भारतात जिवंत देखा दाखवणारे गणेश उत्सव मंडळ म्हणजे गणेशनगरचा सम्राट. तर सगळेजण आता इथे अजून आपला टेम्पोची सजावटची सुरुवात झाली. स्वराज दादा, बनी बॉय देशमुख,
गणेशनगरच्या सम्राटचा
विजय असो.
जय श्रीराम.
तर आता सगळेजण इथं आलेत. थोड्याच वेळात आता आमचा टेम्पो निघेल. सार्थक भाई, ग्राफिक व्हिडिओ एडिटर. आणि आता भव्य आगमन सोहळ्याचा बॅनर लावतायत. गुरुवार 5 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजता. आता आम्ही निघू. 5 तर वाजलेत. तर स्वराज दादा इथं वरती बॅनर लावतोय. इथं भोर भाई बॅनर पकडतोय. कसं वाटतं तुला ईशान भाई?
भाई, स्वरूप भाईच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फॉलो करो.
पाऊस आला.
गणपती बाप्पा! जय श्रीराम.
जय जय
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय गणपती वर्कशॉपच्या इथं. तर एकदम फुल आता गर्दी आहे इथं. दुसऱ्या पण गणपतीचं आगमन आहे. तर आता आतमध्ये आलो, खूप गर्दी आहे इथं. ह्या गणपती गेल्याच्या नंतर मग आमचा गणपती निघेल. आता संकेत दादा इथं उपस्थित आहे. तो जरा आता आपल्या मंडळाबद्दल जरा 2-3 शब्द बोलेल. संकेत दादा.
नमस्कार मित्रांनो, तर गणेश नगरचा सम्राट श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, आम्ही आज सम्राटच्या आगमनाला आलोय. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मूर्ती रेखाटली आहे. थोड्याच वेळात ही मूर्ती गणेशनगर गणेश मैदानामध्ये येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी उडपी हॉटेल इथे आमची वाट बघावी, आम्ही लवकरच येतोय.
तर मित्रांनो, आता आम्ही घाटकोपरवरून चेंबूरला आलोय गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला. तर हे आहे गणेश चित्र मंदिर. तर इथं बरेच खूप मूर्ती आहेत. तर आमच्या म्हणजे आता आम्हाला अजून अर्धा तास लागेल, कारण की पहिलं दुसरा गणपतीचं मूर्तीचं आगमन आहे, त्यानंतर आमचं आहे. तर इथं अजून खूप बरेच मूर्ती आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. तर इथं पहिलं छोट्या मूर्ती आहेत इकडं सगळ्या. तर आता आम्ही तुम्हाला इथून बाहेर मोठ्या मूर्ती पण इथं आहेत, ते तुम्हाला दाखवू. चल या. आता आमचं म्हणजे बहुतेक अर्धा तास लागेल आम्हाला, मग त्याच्यानंतर मग आम्ही निघू.
पुढे चालत राहावे. आला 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 सम्राट, आला सम्राट, गणेश नगरचा सम्राट गणपती.